नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसापूर्वी मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून व शेवट कधी, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आलेले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करावे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी झालेले आहे आणि या महिन्याची सांगता दिनांक 20 डिसेंबर रोजी होत आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. म्हणजेच यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहे. तर या महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 रोजी, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर रोजी, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर रोजी आणि चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबर रोजी असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन सुद्धा करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न की पूजा नेमकी कधी करावी, तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान वगैरे करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी 12 वाजायच्या आतमध्ये पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेस जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत वेळ शुभ समजली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी 12 ते 4 या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखासमाधानाने प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. आता पाहूया विधिवत शास्त्रोक्त पूजन कसे करावे. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धे जल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची. आणि अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथेच पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा ही व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावरती पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे.
नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यावरती चांदीचा किंवा तांब्या पितळचा कलश स्थापन करावा. आता या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकून घ्यायचं आहे. बघा, गंगाजल नसेल तर नाही टाकले तरीही चालेल. पाणी भरावे आणि नंतर त्या कलशावर स्वस्तिक काढावे. आता 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने किंवा 5 प्रकारच्या फळांची फुलांची झाडे पाने त्यात ठेवावी. पाने ठेवून झाल्यावरती जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर सुपारी आणि शिक्का कलशात टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ ठेवावे कलशावरती आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. तशीच लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावे आणि त्यावरती फोटो ठेवावा. श्री गणेशांची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावरती सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावरती सुपारी ठेवावी आणि अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी. आता पूजा कशी करावी ते देखील पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करावे आणि नंतर भूमीला वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन करून घ्यावे. दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करून घ्यावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. त्यानंतर घंटीपूजन. घंटीला सुद्धा फूल अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मीला लाल फूल अर्पण करावे. तसेच नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथी छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी आणि मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा आणि नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावरती कलशातील ढाळ्या किंवा पाने वेगवेगळे 5 ठिकाणी ठेवावी. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी.
मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील आणि त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. आता जाणून घेऊया महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन कसे करावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना जमलेच नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनीला भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. आता श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम. आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊया, कारण जर आपण या व्रताच्या नियमांची अगदी व्यवस्थित पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. नियम 2, बुधवारी सूर्यास्तापूर्वी ते शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार या गोष्टी अजिबात करू नये. नंबर 3, घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला अजिबात बसू नये. नंबर 4, एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, जसे की सूतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल आणि घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये. नंबर 5, काही ठिकाणी वर्षभर या व्रताचं पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचं पालन करू शकता. नंबर 6, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकते. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचं पालन करू शकता. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं. नंबर 7, या व्रताचं तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फलहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खावीत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रत कथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि हा उपवास सोडला जातो.
नंबर 8, व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. नंबर 8, आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला, आरती करायला सांगायची आणि तुम्ही उपवास करायचा आहे आणि तो गुरुवार तुम्ही 4 गुरुवारमध्ये काउंट करू शकता. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. पण शेवटी काय, तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने उद्यापन करावं. पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आम्हाला महालक्ष्मीचं व्रत असतं, मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल, फरशी नाही पुसली तर कशी चालेल, पूजा मांडणी करायची असते, मग उपवास असतो, केस न धुता उपवास कसा करायचा? तर बघा, गुरुवारी जर आपण केस धुतले, गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्री आपल्या घरामध्ये येते. आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धनधान्याने आपलं घर भरून राहावं. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं, म्हणजे बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं, बुधवारीच फरशी वगैरे सगळं पुसून घ्यायचं आणि गुरुवारी काय करायचं, जिथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवरती तुम्ही पूजा मांडणी आपल्याला करू शकता किंवा पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आता व्रतपूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने हे महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व हे जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा आणि नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून हा उपवास सोडला जातो किंवा सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईची कामं या दिवशी गुरुवारी करू नये. तसेच आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता, ही साफसफाई करू शकता. तसेच बघा, ज्या दिवशी पूजा केलेली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये, म्हणजे उचलू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी आपण पूजा उठवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या मातेला तो स्पर्श करायचा आणि नंतर तो नारळ काढून साईडला ठेवावा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडावे, नंतर झाडांना द्यावे. तुळशीत ओतू नका. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थासाठी वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुले कोठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. त्यामुळे फुलाचं विसर्जन हे पाण्यामध्ये करावे किंवा एखाद्या झाडाखाली करावे.
त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी आणि अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करावे. खिचडी खाऊन हे व्रत किंवा हा उपवास सोडू नये. तसेच वादविवाद, भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द देखील वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करावी, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेमध्ये कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा आवश्यक करावे. यामुळे धनवृद्धी होते. तसेच लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ हे लक्ष्मी मातेला अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील असू शकते. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर अतिउत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल, दर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंतीचं फुल देखील लक्ष्मी आणि विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. तर अशा वेळी जिथे केळीची झाडं असतात तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळीचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांनी वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीची रोपटे असतात आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावरती लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते आणि म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तर कसे आवडणार? आणि म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे आणि अशा घरातच देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये आणि त्यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते.
तसेच गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस देखील कापणे या कामांमुळे सुद्धा लक्ष्मी माता ही नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातून गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये असे काही ठिकाणी म्हटले जाते, पण याचं कारण मी तुम्हाला वरती सांगितलेलं आहे. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचं पुण्य देखील लाभते. उपवास सोडून झाल्यावरती एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये, फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती आवश्यक करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने आपण हे गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करावे. आशा आहे महालक्ष्मीचं व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.